छत्रपती संभाजीनगर शहराच्या विकासासाठी यंदाच्या राज्य अर्थसंकल्पात तब्बल 1500 कोटी रुपयाचा निधीची मागणी करणार असल्याची माहिती पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीदरम्यान बोलताना त्यांनी सांगितलं की शहरात मोठ्या प्रमाणावरती पायाभूत सुविधा उभारणं, नवीन उद्योग, इंडस्ट्रीज आणणं आणि रोजगार निर्मिती वाढवणं हे प्रमुख उद्दिष्ट राहणार आहे. शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी रस्ते, पाणीपुरवठा, औद्योगिक क्षेत्राचा विस्तार आणि नागरी सुविधांवर विशेष भर दिला जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
त्यावेळेस आलेला प्रॉमिस निधी मिळालेला नाही. काय एकूण चित्र आहे अर्थसंकल्प या?
नाही, यावेळेला आम्ही अर्थसंकल्पामध्ये जवळपास 1500 कोटी रुपये मागतोय. ते यासाठी की या शहराची वाढती लोकसंख्या, येणारं इंडस्ट्रीज या सर्व पाहून आता आम्हाला भरीव तरतूद ही मिळाली पाहिजे आणि म्हणून आमचा प्रयत्न हाच राहील की दरवेळेला या शहराला त्याचा असलेला बॅकलॉग हा कधी भरून निघाला नाही, तर या वेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे याकडे जातीने लक्ष देऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करतील.